नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आव्हाने येथे देवीदास भाऊ खैरे यांच्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहोत. हे पहा, त्यांनी आपल्या शेतामध्ये स्टॅलिनचं जे काही दोन पॅकेट लावले होते त्यामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की स्टॅलिन व्हरायटी तुम्हाला वाटली कशी. आता देवीदास भाऊला तुम्ही कायम यूट्यूबच्या माध्यमातून कायम पाहता चालले आहेत. त्यांच्याकडं घरच्या शेतामध्ये स्वतःकडे त्यांच्याकडे दोन पॅकेट स्टॅलिन होतं, तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार देवीदास भाऊ,
नमस्कार भाऊ.
कसं वाटलं स्टॅलिन तुम्हाला बघ?
स्टॅलिन व्हरायटी एकदम भारी आहे, एकदम भारी. म्हणजे ला रोगप्रतिकारशक्ती जादा आहे आणि कैरीची जी साईज जी असते बाकीच्या कैरीच्यापेक्षा तिची साईज पण मोठी आहे. आणि जी सेटिंग म्हणता तुम्ही, सेटिंग एक दोन तीन चार पाच अशा झाडाला जर पाहिलं तर या झाडाला माझ्या कमीत कमी सत्तर सत्तर कैरी आज परिपक्व झालेली आहे.
हां, आपलं लागवडीचं अंतर कसं आहे?
लागवडीचं अंतर आहे पाच बाय तीन अंतर आहे माझं, पाच बाय तीन अंतर.
हां, तर तुम्ही
आणि सात जूनला लागवड केली.
तर तुम्ही कापूस वेचला बी काही, तर तुम्हाला ते वेचायला कसं वाटलं?
हा वेचला कापूस मी काही नाही, वेचायला एकदम सोपा आहे, बाकी काही अडचण नाही. धागा चांगला आहे याचा, चिवट कापूस एकदम. आणि आम्हाला कायम सुनील भोंगे यांचं कायम मार्गदर्शन झालेलं आहे याच्याबद्दल.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही झाडाच्या दोड्यानी झाडं पूर्णपणे वाकलेली आहेत, पूर्ण शेंड्यापर्यंत माल आज टपटप रेडी झालेला आहे. तर देवीदास भाऊ, पुढच्या वर्षी तुमचं कसं प्लॅनिंग असणार आहे असणार आहे स्टॅलिन लावायचं?
नाही नाही, मला पुढच्या वेळेस पूर्ण स्टॅलिन लावायचं, पूर्ण पूर्ण प्रकारचं.
हां,
आणि हे पाहायची, याला माल पहा, याला माल पहा, झाडाशी वाकून गेले. शिवाय मी शेंडा आणलेला आहे, ह्याच लेवल याचा शेंडा आणलेला आहे मी. आणि व्हरायटी एकदम भारी आहे. माझं मत असं आहे का सर्व शेतकऱ्यांनी आहे ना एकदा स्टॅलिन लावून पाहावं, मग नंतर त्यांना त्याचा समजण काय नेमकी वेचायला पण, रोगप्रतिकार शक्ती पण. आणि हेच झाड पहा, पूर्ण झाड वाकून गेलेलं आहे, पूर्ण झाड वाकून गेले. हे झाडाची सेटिंग पहा, एका झाड किती आहे पहा, एक दोन तीन चार पाच सहा, असे एक सहा सहा का दोड्या त्या एका फांदीला ते. आणि उप फांद्या पण भरपूर आहे त्याला.
धन्यवाद देवीदास भाऊ.
धन्यवाद.